Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार, दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनेल आता आटपाडीत सुरू. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या नव्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ दहा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. नागपूर रत्नागिरी महामार्गावर एस टी बस आणि चारचाकीचा भीषण अपघात झालाय. सांगोला तालुक्यातील वाटंबरे गावाजवळ झालेल्या भीषण अपघातात दोघे जण ठार झालेत. या अपघातात आटपाडीत खाजगी मोजणी करणारे इंजिनियर राहुल ऐवळे आणि संदेश हेगडे यांचा जागीच मृत्यू झालाय. तर या अपघातातील क्रेटा या चारचाकी गाडीसह बसचा देखील अक्षरशः चुराडा झालाय. या दुर्दैवी घटनेनंतर संपूर्ण आटपाडीसह सांगोला तालुक्यात मोठी शोककळा पसरली आहे. सांगोला तालुक्यातील वाटंबरे येथे रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर एस टी बस व कारची समोरासमोर भीषण धडक झाली आहे. या भीषण धडकेत क्रेटा या चारचाकीमधील दोघे जण जागीच ठार झाले आहेत. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की राहुल बाबासाहेब आयवळे, वय चौतीस वर्षे, राहणार नाझरे, तालुका सांगोला हे इंजिनियर असून काही काळापासून आयवळे हे आटपाडी येथे वास्तव्यास होते. त्यानुसार आयवळे यांचे सहकारी असणारे संदेश लक्ष्मीकांत हेगडे, वय सत्तावीस वर्षे, राहणार बनपुरी, तालुका आटपाडी यांच्यासोबत आटपाडी तालुक्यात जमिनीच्या खाजगी मोजणीचे काम करत होते.
त्यानुसार आयवळे आणि हेगडे हे दोघे काल सोमवार एकवीस जुलै रोजी सायंकाळी कामानिमित्त आपल्या क्रेटा या चारचाकी गाडीमधून आटपाडीहून सांगोल्याला निघाले होते. त्यानुसार सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास सांगोला तालुक्यातील वाटंबरे या गावाजवळ आल्यानंतर रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरून पुढे जात असताना समोरून आलेल्या तुळजापूर कोल्हापूर एस टी बस क्रमांक एम एच वीस बी एल बेचाळीस सव्वीस या बसला आयवळे आणि हेगडे असणाऱ्या Creta car number M H दहा डी व्ही ऐंशी नव्याण्णव या चारचाकीने डिव्हायडर तोडून विरुद्ध बाजूने जोराची धडक दिली. या भीषण अपघातात संदेश लक्ष्मीकांत हेगडे आणि राहुल बाबासाहेब आयवळे या दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे. तर एस टी बस चालक मुकुंद गोरखपुरी हे देखील गंभीर जखमी झाले आहेत. शिवाय या बसमधील प्रवासी असणाऱ्या पूजाबाई कारभारी वाघमारे यांच्यासह अन्य काही प्रवासी देखील या अपघातात जखमी झाले आहेत. हा अपघात इतका भीषण होता की या अपघातातील क्रेटा कारचा अक्षरशः चक्काचूर झाला असून एस टी बसच्या समोरील भागाचा देखील चुराडा झाला आहे. या अपघाताची माहिती मिळताच राष्ट्रीय महामार्ग पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन जखमींना नागरिकांच्या मदतीने उपचारासाठी सांगोला येथील रुग्णालयात पाठवले. यानंतर घटनास्थळी दाखल झालेल्या स्थानिक पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा सुरू केला. त्यानुसार सदर अपघात हा क्रेटा कार चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्यामुळे घडल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. त्यानुसार पोलिसांनी याबाबत अधिक तपास सुरू केला आहे. तर या अपघातात दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने आटपाडीसह सांगोला तालुक्यातून हळहळ व्यक्त केली जात आहे. आटपाडीमध्ये आपल्या मनमिळाऊपणासाठी परिचित असलेले इंजिनियर राहुल ऐवळे आणि सहकारी संदेश हेगडे यांच्या निधनाने आटपाडी परिसरात देखील मोठी शोककळा पसरली आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.